नमस्कार. मीराने देविकाच्या मैत्रिणींचा अपमान केलेला असतो. देविकाच्या मैत्रिणीसुद्धा सत्यजितला नाही नाही त्या बोललेल्या असतात. तेव्हा मीरा देविकाच्या मैत्रिणींना बोलते, तुमचं शिक्षण काय आहे? तेवढी तुम्हाला अक्कल नाही. खरं सांगू का, तुमच्या शिक्षणाचा तुमच्या लेखी काहीच उपयोग नाही. तुम्ही शिकून सुद्धा अडाणी आहात, पण माझा नवरा मात्र जगात भारी आहे आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. खरं सांगू का, नसेल माझ्या नवऱ्याकडे शिक्षण, पण काही झालं ना तरी तो कधीच दुसऱ्याचं वाईट चिंतत नाही जसं तुम्ही चिंता. देविका, मी तुला सांगितलं होतं, तू मला काहीही बोल, मी तुमचं सगळं काही करेन, पण माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही हा. जर का माझ्या नवऱ्याचा अपमान करण्याचा प्रयत्न जरी केलास तर तुझं इथल्या इथे मुस्काट फोडायला ही मीरा मागे काही झालं तरी ही मीरा मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा देविका बोलते, मीरा बस झाली, तुझी नाटकं बंद कर. खरं सांगायचं तर तू माझ्या मैत्रिणींना बघून खूपच चिडलेस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी तुझ्या मैत्रिणींना बघून का चिडेल? मला काय गरज आहे तुझ्या मैत्रिणींना बघून चिडण्याची? आणि तसं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या मैत्रिणींचा सर्व काही नीट करत होते, पण तुलाच मस्ती माझ्याकडून तुझी सेवा करून घ्यायची. देविका, एवढंच जर का तुला वाटतं माझ्याकडून सेवा करून घ्यावीशी तर तू तशी वाग. जर का तू तशी वागलीस ना तर खरंच मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, शटाप. तेव्हा लगेच देविका म्हण असं बोलल्यावर मीरा बोलते, तू शटाप, माझ्याशी बोलताना नीट बोलत जा, नाही तर थोबाड फोडेल. आणि ये तुम्ही चला निघा आता, तुमच्या घरी जा, बस झाला तुमचा पाहुणचार जेवढा केला तेवढा, यापुढे मला तुमचा पाहुणचार वगैरे करायचा नाही. हे ऐकून मात्र देविकाच्या मैत्रिणी खूपच चिडतात. तेव्हा देविकाची एक मैत्रीण बोलते, देविका तू आमचा अपमान करण्यासाठी आम्हाला इथे बोलावलंस, तू मुद्दामून हे सर्व केलंस, आम्ही तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा देविका बोलते, प्लीज ऐकून तरी घ्या. पण त्यातील एक मैत्रीण मात्र देविकाचं थोबाड फोडते आणि देविकाला बोलते, देविका आधी स्वतःचा मान जपायची गरज आहे. खरं सांगायचं तर तू आम्हाला बोलून आमचा इथे इन्सल्ट केलास आणि हा इन्सल्ट आम्ही कधीच विसरणार नाही, म्हणूनच तुझं थोबाड फोडलंय. आणि त्या मैत्रिणी तिथून निघून गेलेल्या असतात. त्याच वेळेला सत्यजित देविकाला म्हणतो, बघितलंस का बबडी, तुझ्याच मैत्रिणीने तुझे गाल लाल केले. खरं तर मला वाटत होतं तुझे गाल चांगलेच लाल करावे म्हणून, पण काय करणार, माझा नाईलाज होता ना, बायकांवरती हात उचलत नाही म्हणून मी शांत बसलो, नाहीतर तुझं थोबाड असं काही फोडलं असतं.
की तू कधी विचारच केला नसतास. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरलेली असते. मीरा लगेच सत्यजितला म्हणते, सत्यजित चला आपण जाऊया, आता बस झालं. तेव्हा सत्यजित म्हणतो, तुम्ही जे वागताय ना ते खूपच विचित्र वागताय आणि मला तुमचं हे वागणं पटत नाही. निरूपा स्वतःच्या सुनेला नीट वळण लाव, नाहीतर एक दिवस वळण मीच तिला चांगलं लावीन. आणि तो मीराचा हात धरतो आणि मीराला घेऊन बेडरूम मध्ये जातो. देविकाच्या गालावर मात्र तिच्या मैत्रिणीचे हाताचे वळ चांगलेच उमटून दिसत असतात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका अगं जोरात लागलं का ग? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही काय माझी मस्करी करताय की माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करताय? तेव्हा निरूपा बोलते, अगं असं काही नाही, अगं बाळा जरा लक्षात घे ना माझी सुद्धा बाजू. तेव्हा देविका बोलते, बस झालं, आज तुमच्या या लेकामुळे आणि तुमच्या या सुनेमुळे माझा जो अपमान झालाय ना तो मी विसरणार नाही आणि त्याची परतफेड केल्याशिवाय मी राहणार नाही. आता त्याची परतफेड मी कशी करते ना ते तुम्ही बघा. तेव्हा निरूपा बोलते, ती परतफेड करण्यासाठी मी स्वतः तुला मदत करेन, तुला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पंकज, सुधाकर राव आणि रवी आल्यानंतर निरूपा सगळ्या गोष्टी चढवून चढवून सांगत असते. तेव्हा लगेच सुधाकर राव बोलतात, आम्ही घरात नव्हतो तर एवढा तमाशा झाला, देविकाचं थोबाड तिच्या मैत्रिणीनंच फोडलं. अगं पण असं काय झालं होतं की सत्यजित एवढा चिडला? तेव्हा मात्र निरूपा बोलते, घ्या पालत्या घड्यावर पाणी, एवढं सगळं सांगितलं तरी सुद्धा मला विचारताय असं काय घडलं होतं? अहो काय तुम्ही काय माझी मस्करी करताय का? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, निरूपा जरा थंड हो, एवढं काही मोठं ओरडायची गरज नाही. तेवढ्या तिथे सत्यजित आणि मीरा आलेले असतात. त्याच वेळेला देविका सुद्धा तिथे असते. त्याच वेळेला देविका म्हणते, लाज सुद्धा वाटत नाही या माणसांना, फुकटचे घेतायत आणि आमच्यावरती दादागिरी करतायत. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, ए फुकटचं मी नाही गिळत, तू गिळतेस, हे जे सामान आहे ना ते माझ्या नवऱ्याने भरलेलं आहे. असं मीरा बोलून देविकाचं तोंड गप्प करते. त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, खरं सांगू का मीरा, अगं काय झालंय मला सांगशील का? मला तर तुझ्याकडूनच ऐकायचं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो या या मुलीने आहे ना मुद्दामून माझ्या सुनेचा अपमान केला. माझ्या सुनेच्या मैत्रिणी आल्या होत्या पण तिला मात्र ते बघवलंच नाही, तिचा अगन आनंद तिला बघवला नाही. त्या मैत्रिणीच्या चार गोष्टी काही हिला करायला सांगितल्या तर हिने तर काय तमाशाच केला हो. तेव्हा सत्यजित बोलतोय, निरूपा अगं निदान जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेव.
अगं का अशी वागतेस तू? अगं तू अशी कशी काय वागू शकतेस, मला तेच कळत नाही. तेव्हा निरूपा बोलते, काय बोलतोयस तू? आणि पनवती, तुला माझ्याशी बोलायची गरज नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, गप्प बस, मला सुद्धा तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. अरे बाप, किती खोटं बोलते तुझी बायको. खरं सांगायचं तर एखादी गोष्ट चढवून चढवून सांगतीये. अरे तुला माहिती तरी आहे का काय घडलंय ते? अरे बाप, तू विचारच कधी करू शकत नाहीस. अरे या देविकाच्या या बबडीच्या मैत्रिणी आल्या होत्या आणि त्या बबडीच्याच मैत्रिणीच्या हातून कॉपी सांडली, पण तिथे मात्र माझ्या माझ्या बायकोला मोलकरीण केलं या निरूपाने आणि देविकाने. ठीक आहे ना, तुमची सर्व कामं ती करत होती, तुम्हाला कॉफी आणून देत होती, सगळं काही करत होती, पण या देविकाच्या पायावर कॉफी पडली होती तर ती कॉफी माझ्या बायकोला या निरूपाने पुसायला सांगितली आणि ही बबडी लगेच पाय पुढे करते. लाज सुद्धा वाटत नाही. आता हिचे हात काय मोडलेत की स्वतःचा पाय सुद्धा ही धुवू शकत नाही. तेव्हा मात्र सुधाकर राव निरूपाला बोलतात, निरूपा, सत्यजित जे बोलतोय ते खरं आहे का? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, बाप अरे तू कोणाला विचारतोस? या निरूपाला. या निरूपाने कधी माझी बाजू घेतलीये? ती आज घेईल. मुळात या निरूपाजवळ मला कसला संबंध ठेवायचा नाही. त्याच वेळेला रवी बोलतो, आई तू जर का असं केलं असशील तर चुकीचं आहे. तू मीरा वहिनीचा अपमान करत होतीस, हे चुकीचं आहे आई, आणि तुला मी यासाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बोला तुम्ही सगळ्यांनी मलाच बोला, माझ्या सुनेचा अपमान झाला त्याबद्दल तुमचं काहीच म्हणणं नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, अगं तुझ्या सुनेचा अपमान तिच्याच मैत्रिणींनी केला. खरं सांगायचं तर तिच्याच मैत्रिणीने तिचं थोबाड फोडलं. पण मीरा, तुला स्वतःला स्वाभिमान आहे की नाही? अगं एवढी सुद्धा यांच्या गोष्टी ऐकू नकोस की स्वतःचा स्वाभिमान सांभाळू शकणार नाहीस. अगं जरा विचार कर ना तू वागताना. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, दुसऱ्याच्या आनंदासाठी सगळं काही कर, मी मान्य करेन, पण दुसऱ्यांच्या टाचेखाली दाबून कधीच राहायचं नाही. हे ऐकून मात्र मीरा बोलते, बाबा खरं सांगू का, सासूबाई आणि देविका आपलेच होते म्हणून मी त्यांची सर्व कामं करत होती, पण त्यांनी मात्र या गोष्टीचा वेगळाच अर्थ काढला. पण यापुढे नाहीये देविका, यापुढे माझा माझ्यावरती तुझी दादागिरी अजिबात मी खपवून घेणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मीरा आणि सत्यजितने देविकाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून तिची चांगलीच बोलती बंद केले का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.